Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. पीएम किसान निधीचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात. खुर्सापार ग्रामपंचायतीत थेट प्रक्षेपणात कार्यक्रम संपन्न. शेतकरी मार्गदर्शनासह हवामान केंद्रासाठी स्थळ निवड, महिला शेतकऱ्यांचा सहभाग लक्षणीय. दिनांक 2 ऑगस्ट रोज शनिवारी उमरेड तालुक्यातील खुर्सापार ग्रामपंचायत कार्यालयात केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचे थेट हस्तांतरण कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. या प्रसंगी गावाच्या सरपंच मनीषा मांडवकर, उमरेडचे उपविभागीय कृषी अधिकारी विजय पाटील, तालुका कृषी अधिकारी दीक्षिता तिरमारे, कृषी अधिकारी SU Meshram, उपकृषी अधिकारी विजय गाणार, प्रशांत कल्लेवार, आत्मा प्रकल्पांतर्गत विशाल परिसे आणि सीमा रेवतकर उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांनी उपस्थित शेतकरी बांधवांना पीएम किसान योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात माहिती दिली. तसेच सोयाबीन आणि कापूस पिकातील सुधारित तंत्रज्ञान, एकात्मिक कीड व्यवस्थापन आणि आधुनिक शेती पद्धतीचे महत्त्व समजावून सांगितले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात महिला शेतकऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. याचवेळी गावातील प्रस्तावित स्वयंचलित हवामान केंद्रासाठी जागेची पाहणी अधिकाऱ्यांनी केली. कार्यक्रमाला गावातील अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. तसेच सहाय्यक कृषी अधिकारी विठ्ठल सरनाईक यांचीही उपस्थिती होती. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
मिळतो आणि त्याच्यात एक गोळी मिळते. ती गोळी जी असते तर ती आपल्याला 21 दिवस आपल्याला काम करणार आहे. त्या मादी आपला नर पतंगाला आकर्षित करण्याचं काम हे ती गोळी करणार आहे. आणि जर नर पतंग आकर्षित करून त्या कोऱ्याजनवर फवारणी करता, बरोबर? तर अशा पद्धतीने आपल्याला कमी खर्चात बोंडअळीचं व्यवस्थापन करता येणार आहे. म्हणून या दोन्ही तिन्ही बागीचा सगळ्यात चांगला उपयोग आपण या क्षेत्रामध्ये कापसाच्या बाबतीत आपण केला पाहिजे. आलं लक्षात? त्यानंतर हुमणी अळीचा प्रादुर्भाव अजून सध्या कुठे दिसतोय का हुमणी अळी? कुठे दिसते का? ठीक आहे, इथं दिसत नसेल तर चांगली गोष्ट आहे, पण पुढे जर असली तर हुमणी अळी बऱ्याचशे बहुभक्षी कीटक आहे, कीड आहे, तर घालत असते. जर तिला शोधायचं म्हटलं तर आपल्याला एका एकरला जवळपास 15 ते 20 ठिकाणी थोडंसं 6 इंच म्हणजे अर्धा, बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं जे कडुनिंब आहे, बाबूळ आहे, या झाडांवर ही उपजीविका भागवत असते. जर या झाडांवर प्रति झाड 20 ते 25 आळ्या किंवा भुंगी आपल्याला जर दिसत असले तर आपल्याला गरज आहे की फवारणी आपल्याला करणे आवश्यक आहे. तर याच्या कंट्रोलसाठी अतिशय साधं औषध जे आहे ते बुरशी नाशक आहे की मेटा, तर तशी मेटारायझिसची पण कमी आहे, तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला डिमांड केली तर आपल्याला ते मागून द्यायला जातं. त्याची फवारणी सुद्धा करू शकतो, शेणखतात सुद्धा आपण मिक्स करून आपल्याला मेटारायझियम देता येतं. म्हणून हुमणी अळीसाठी सुद्धा हे फार महत्वाचं आहे. तर हे एक सध्याची जी पीक परिस्थिती आहे त्याच्यावर आपण थोडं भाष्य केलेलं आहे. जर याच्यापेक्षा अजून अडचणी आल्या तर आमच्या सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांना तुम्ही सांगा. शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली फील्ड व्हिजिट आणि सभा आपण तिथे शेतकऱ्यांची लावू शकतो. ठीक आहे.
कृषी अधिकारी उमरेड याच्या सूचनाने आज तो आपल्या गावात कार्यक्रम घेण्यात आला. पीएम किसान योजनेअंतर्गत या आपल्या सर्वांसमोर 15 तारखेस आणि 20वा हप्ता तो मिळणार आहे. या पैशाचा लाभ सगळ्यांना माहिती आहे कशा करता घेणार आहे. तर तो आपण मजुरीकरता, खताकरता आणि दुसऱ्या इतर कुठल्या कामाकरता मिळतो आणि तो ऐन वेळेवर शेतकऱ्यांना मिळतो. बस एवढे बोलून मी आपले शब्दाला.
आज आपल्या या खुर्सापार या गावी पीएम किसान योजनेतला 20वा हप्ता जमा करायचा, त्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. या कार्यक्रमात माननीय सरपंच मॅडम या उपस्थित झाल्या, यांचे मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून उपविभाग कृषी अधिकारी पाटील सर व तालुका कृषी अधिकारी तिरमारे मॅडम यासुद्धा उपस्थित झाल्या, यांचे आभार मानतो. विशेष करून आपण सर्वांचे आभार. आपण सर्वांनी अत्यंत असं वेळ काढला, जो आता फार महत्त्वाचा वेळ आहे. निंदन सुरू आहे, खुरपण सुरू आहे, डवरे सुरू आहे, फवारणी सुरू आहे. आपल्या सर्वांचे आभार मानून अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.